समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक आणि त्याचा अर्थ. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सोडू नये तो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. समर्थ रामदास स्वामींचे उपास्य गुरु श्रीराम आहेत. समर्थ या मनाच्या श्लोकामध्ये आपल्या मनाला सांगतात की पहाटे उठल्यावर प्रथम प्रभू श्रीरामचंद्राचे नामस्मरण करावे. सर्व विश्वाची निर्मिती त्या ईश्वराने केली, जो निर्गुण निराकार आहे, प्रभू परमेश्वर आहे. जो आपल्या अंतर्गनामध्ये नांदत आहे, तो आपल्या आतमध्ये आहे. म्हणून तर आपण ही सुंदर अशी पहाट पाहू शकलो. म्हणून तर त्याचे नामस्मरण करून घ्यावे. जी वैखरी आपल्याला मिळाली आहे ती त्या ईश्वरानेच दिली आहे, ज्यामुळे आपण आपला संसार आणि प्रपंच अगदी उत्तमाचा करत आहोत. आपली एखादी वस्तू जर आपण दुसऱ्याला दिली आणि त्याने ती नीट वापरली नाही तर आपल्याला ते योग्य वाटेल का? त्याचप्रमाणे ही वैखरीसुद्धा त्या ईश्वरानेच आपल्याला दिलेली आहे. त्या वैखरीतून जर आपण वाईट विचित्र वाणी किंवा शिवाशाप दिल्या त्या ईश्वराला योग्य कसे वाटेल? त्या वैखरीचा सदुपयोग करून उत्तम वाणी जर ठेवली तर आपुलकी आणि समाजामध्ये मानसन्मान लाभेल. म्हणून या वैखरीतून द्वेष, निंदा, मत्सर, राग, अभिमानाची वाणी न म्हणता प्रभूचे नामस्मरण करावे. समर्थ या मनाच्या श्लोकामध्ये सांगतात की हे मना, सर्वप्रथम प्रभातकाळी त्या ईश्वराचे नामस्मरण करून त्याचे चिंतन करावे. हेच उत्तम आचरण आहे. जो हे आचरण उत्तम करतो तोच जगामध्ये समाजामध्ये प्रतिष्ठा मिळवितो.